धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब तालुका येथे गौरगाव येथे आमचे लोकप्रिय आमदार कैलासदादा पाटील यांनी रात्री त्यांना गौरमध्ये ढगफुटी झाली हे समजताच त्यांनी तात्काळ याची दखल घेतली आणि ते गौर येथे ज्या लोकांचे नुकसान झालेले आहे त्या लोकांसाठी धावून मदतीला आले आणि नुकसानीची पाहणी केली आणि त्यांना दोन हात पुढे करून मदतीचं आश्वासन देऊन त्यांनी लोकांचे सांत्वन केले आणि प्रत्येक माणसाच्या ज्याचे नुकसान झाले त्याच्या घरात जाऊन पाहणी करून त्यांना शासनाकडून जेवढी जास्तीत जास्त मदत होईल असं आश्वासन देऊन कैलासदादांनी लोकांना चांगल्या प्रकारे पाहणी, व्यवस्थित पाहणी करून त्यांना योग्य मार्गदर्शन करून लोकांना समाधान व्हावं अशा गोष्टी बोलले.